मेरिटोक्रेसी हा शब्द ऐकायला किती छान वाटतं, नाही का?
हो ना, म्हणजे एक अशी व्यवस्था जिथे फक्त तुमच्या हुशारीला आणि मेहनतीला किंमत आहे, तुमच्या ओळखीला किंवा पैशाला नाही.
बरोबर. सैद्धांतिकदृष्ट्या हे एकदम योग्य वाटतं. पण अ, आपल्याकडे आज जे स्रोत आले आहेत त्यानुसार हीच कल्पना अमेरिकन समाजाला आतून पोखरत आहे.
अगदी बरोबर. आणि याचं केंद्रस्थान आहे तिथली उच्च शिक्षण व्यवस्था, विशेषतः हार्वर्ड, येलसारखी आयव्ही लीग विद्यापीठं.
हम्म आपल्या स्रोतांमध्ये एका व्याख्यानाचा उतारा आहे जो या विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रियेमागची एक वेगळीच आणि खरं तर धक्कादायक बाजू समोर आणतो.
आणि तीच बाजू आज आपण उलगडणार आहोत. चला तर मग यावरच सविस्तर बोलूया.
माझा पहिला प्रश्न हा आहे की अमेरिकेची युनिव्हर्सिटी प्रवेश प्रक्रिया जगातली सगळ्यात गुंतागुंतीची का मानली जाते?
हं.
म्हणजे आता बघा, चीनमध्ये गाव काओ नावाची एक परीक्षा आहे. तिच्या गुणांवर सगळं ठरतं, सरळ सोप्पं. पण अमेरिकेत मार्क, एस ए टी स्कोर, शिफारसपत्र, निबंध, खेळ आणि इतर उपक्रम ही एवढी मोठी यादी का?
या प्रश्नाचं उत्तर खरं तर या संस्थांच्या इतिहासात दडलेलं आहे. ही गोष्ट सुरू होते सोळाव्या शतकात इंग्लंडमधून.
अच्छा.
तिथे काही धार्मिक मतभेद असलेले प्युरिटन लोक अमेरिकेत आले आणि त्यांनी सोळाशे छत्तीसमध्ये हार्वर्डची स्थापना केली.
म्हणजे हार्वर्डची सुरुवात एक अम, धार्मिक शाळा म्हणून झाली होती.
अगदी बरोबर. त्यांचा मुख्य उद्देश होता धर्मगुरू तयार करणे आणि बायबलचा अभ्यास करणे. याच मॉडेलवर पुढे येल, प्रिन्स्टन यांसारख्या आयव्ही लीग संस्था उभ्या राहिल्या.
हम्म.
पण गंमत पुढे आहे. जसजसा अमेरिका श्रीमंत आणि म्हणजे कमी धार्मिक होत गेला, तसतसं या संस्थांचं स्वरूप बदललं.
कसं बदललं?
त्या श्रीमंतांच्या मुलांसाठी सोशल क्लब बनल्या.
सोशल क्लब म्हणजे तिथे अभ्यास वगैरे काही होत नव्हता का?
खूपच कमी. स्रोतांनुसार तिथे मुख्य भर पार्ट्या करणे, खेळ खेळणे आणि महत्त्वाच्या लोकांशी ओळखी वाढवण्यावर होता.
अच्छा, म्हणजे अभ्यास फक्त नावापुरता होता.
हो, खरं ध्येय होतं समाजातल्या वरच्या वर्गात आपलं स्थान पक्कं करणं.
पण मग हे चित्र बदललं कधी? कारण आज तर या संस्था जगातील सर्वोत्तम मानल्या जातात.
चित्र तेव्हा बदललं जेव्हा अमेरिकेच्या विकासासाठी शिकागो युनिव्हर्सिटी आणि जॉन्स हॉपकिन्ससारख्या खऱ्या संशोधन विद्यापीठांची स्थापना झाली.
हम्म.
तिथे खऱ्या अर्थाने हुशार विद्यार्थी जाऊ लागले आणि मग अचानक हार्वर्ड आणि येलसारख्या संस्थांना जाणवलं की आपलं महत्त्व कमी होतंय.
अच्छा, म्हणजे त्यांना स्पर्धेची भीती वाटू लागली. मग त्यांनी काय केलं?
इथेच तर खरी गंमत आहे. आपलं महत्त्व टिकवण्यासाठी हार्वर्डने दोन गोष्टी सुरू केल्या. एक म्हणजे हुशार पण गरीब विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप.
आणि दुसरं?
आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता तपासण्यासाठी एस ए टी परीक्षेचा वापर.
पण हे तर चांगलंच आहे की यामुळे हुशार मुलांना संधी मिळाली असणार.
वरवर पाहता हो, पण यामुळे त्यांचे श्रीमंत माजी विद्यार्थी, ज्यांना ॲलमनाय म्हणतात, ते प्रचंड नाराज झाले.
का नाराज झाले?
कारण आता त्यांच्या मुलांना पूर्वीसारखा सहज प्रवेश मिळेनासा झाला.
त्यांच्या जागा हुशार पण गरीब मुलं घेऊ लागली होती.
आणि विद्यापीठाला देणग्या देणारे हेच श्रीमंत लोक होते.
बरोबर, त्यामुळे त्यांना दुर्लक्षित करणं शक्य नव्हतं.
म्हणजे एका बाजूला हुशार विद्यार्थी हवे होते आणि दुसऱ्या बाजूला श्रीमंत माजी विद्यार्थ्यांची मुलं. हा पेच त्यांनी सोडवला कसा?
त्यांनी एक नवीन प्रणाली तयार केली, जिचं नाव होतं होलिस्टिक प्रवेश प्रक्रिया.
हॉलिस्टिक म्हणजे सर्वांगीण असं काहीतरी.
हो, त्यांनी जाहीर केलं की आम्ही फक्त गुण नाही बघणार, तर विद्यार्थ्याचं चारित्र्यसुद्धा पाहणार.
चारित्र्य? पण ते कसं मोजणार? गुणांसारखं याला काही मापक तर नाहीये.
आणि हाच त्यांचा खरा हेतू होता. आपल्या स्रोतानुसार ही प्रणाली मुळात जीव
जीव लोकांना बाहेर ठेवण्यासाठी.
हो, आणि नंतर आशियाई विद्यार्थ्यांना बाहेर ठेवण्यासाठीच तयार केली गेली, कारण हे विद्यार्थी अभ्यासात खूप हुशार होते, पण चारित्र्य या अस्पष्ट संकल्पनेखाली त्यांना नाकारणं सोपं होतं.
कमाल आहे.
यासाठी त्यांनी गोपनीयता आणि विवेकबुद्धी या दोन गोष्टींचा वापर केला. म्हणजे प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे गुप्त राहील आणि कोणाला प्रवेश द्यायचा की नाही याचा अंतिम अधिकार समितीच्या विवेकबुद्धीवर असेल.
आणि कोणालाही कारण देण्याची गरज नाही.
अजिबात नाही.
म्हणजे होलिस्टिक हे फक्त एक गोंडस नाव होतं, पण आतून ती एक भेदभावाची व्यवस्था होती. ही गोष्ट तर अविश्वसनीय वाटते.
हम्म.
आणि याच संदर्भात आपल्या स्रोतांमध्ये एक खूपच धक्कादायक तुलना केली आहे.
हम्म.
या संस्था शिक्षण संस्था कमी आणि व्हेंचर कॅपिटल फर्म जास्त आहेत असं म्हटलं आहे. पण व्हेंचर कॅपिटल फर्म म्हणजे नेमकं काय? त्याचा शिक्षणाशी काय संबंध?
यापैकी नऊ आयडिया फसतील.
पण जी एक यशस्वी होईल
ती इतका प्रचंड नफा मिळवून देईल की बाकीचं सगळं नुकसान भरून निघेल.
हार्वर्डची मानसिकता अगदी अशीच आहे. त्यांना असे विद्यार्थी नकोत जे फक्त पंच्याण्णव टक्के गुण मिळवून एक सामान्य आयुष्य जगतील.
मग त्यांना कसे विद्यार्थी हवेत?
त्यांना असे विद्यार्थी हवे आहेत जे भविष्यात अध्यक्ष, अब्जाधीश किंवा नोबेल पुरस्कार विजेते बनतील आणि संस्थेचं नाव मोठं करतील. ते विद्यार्थ्यांमध्ये गुंतवणूक करत आहेत या आशेने की त्यांच्यापैकी काही जण जॅकपॉट ठरतील.
या संदर्भात स्रोतांमध्ये एक जबरदस्त उदाहरण आहे. समजा तुम्ही हार्वर्डचे प्रवेश अधिकारी आहात आणि तुमच्यासमोर चार विद्यार्थी आहेत.
हं. हं.
एक चीनमधला गणितातील जीनियस, दुसरा एक उत्तम बास्केटबॉल खेळाडू, तिसरा जगातील सर्वात हुशार मानला जाणारा विद्यार्थी आणि चौथा असा विद्यार्थी ज्याच्या तीन पिढ्या हार्वर्डमध्ये शिकल्यात.
हं. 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 हो.
तुम्ही कोणाला निवडाल?
हम्म, हे इंटरेस्टिंग आहे. मला वाटतं उत्तर खूप धक्कादायक आहे.
हो, कारण आपल्या सामान्य तर्काने वाटेल की गणिती जीनियसला किंवा सर्वात हुशार विद्यार्थ्याला घ्यावं. पण हार्वर्डचा विचार वेगळा आहे. ते निवडतील तिसऱ्या पिढीतील विद्यार्थ्याला.
आणि ह्यामागचं कारण काय? फक्त कौटुंबिक वारसा?
नाही, त्याहून अधिक आहे. ते संभाव्यता बघतात, म्हणजे प्रोबॅबिलिटी. ज्याच्या घरात तीन पिढ्या यशस्वी आहेत तो मुलगा भविष्यात यशस्वी होण्याची आणि संस्थेला मोठी देणगी देण्याची शक्यता सर्वाधिक आहे.
अच्छा, म्हणजे ते एक प्रकारची जोखीम टाळत आहेत.
बरोबर. त्यांना असे दहा विद्यार्थी चालतील जे जगात मोठं नाव कमावतील, भलेही नऊशे नव्याण्णव अयशस्वी झाले तरी चालतील, कारण जगाच्या लक्षात फक्त ते दहा यशस्वी विद्यार्थीच राहतात.
एक मिनिट, म्हणजे ते फक्त यश शोधत नाहीत, तर यश मिळवण्यासाठी लागणारी काही विशिष्ट मानसिक वृत्ती शोधत आहेत का?
अगदी बरोबर. म्हणूनच ते अशा विद्यार्थ्यांना शोधतात ज्यांच्यात प्रचंड महत्वाकांक्षा, खोलवर रुजलेली असुरक्षितता आणि प्रसंगी नियम तोडण्याची वृत्ती दिसते.
हे कसं?
आपल्या स्रोतातील वक्ता स्वतःचं उदाहरण देतो. त्याला येलमध्ये प्रवेश त्याच्या अभ्यासातील सामान्य कामगिरीमुळे नाही, तर त्याच्यातील निराशा, असुरक्षितता आणि बंडखोर वृत्तीमुळे मिळाला होता.
हे तर खूपच विचित्र आहे. म्हणजे ह्या संस्था मुद्दामहून मानसिकदृष्ट्या अस्थिर किंवा अ, दुखी लोकांना शोधत आहेत.
स्रोतातील वक्त्याच्या मते हो, कारण अशाच लोकांमध्ये जगाला काहीतरी सिद्ध करून दाखवण्याची प्रचंड आग असते. वक्ता तर असंही म्हणतो की याला ते डिसोसिएटिव्ह पर्सनॅलिटी डिसऑर्डरची लक्षणं मानतात.
बापरे!
ही एक अशी मानसिक स्थिती आहे जिथे व्यक्ती वास्तवापासून दूर जाते आणि हीच वृत्ती त्यांना जगावर वर्चस्व गाजवण्यासाठी प्रवृत्त करते, असं त्यांचं मानणं आहे.
पण या व्यवस्थेची एक गडद बाजू असणारच. ही प्रणाली फक्त मानसिक आघात झालेल्या लोकांना शोधत नाहीये, तर ती संपूर्ण समाजालाच एक प्रकारचा मानसिक आघात देत आहे, असं या व्याख्यानात म्हटलं आहे.
हे कसं घडतं?
हे अनेक स्तरांवर घडतं. याची सुरुवात होते थेट मुलांच्या संगोपनापासून.
म्हणजे पालकांपासून. हो, या व्यवस्थेमुळे पालकांचं प्रेम अटळ न राहता अटींवर आधारित बनतं. म्हणजे जर मुलाला चांगले ग्रेड मिळाले, चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, तरच त्याच्यावर प्रेम केलं जातं. अपयश आलं तर त्याला कमी लेखलं जातं.
आणि ही स्पर्धा शाळेत आणि कॉलेजमध्ये अजून तीव्र होत असणार.
नक्कीच. हायस्कूलमध्ये प्रवेशासाठी जीवघेणी स्पर्धा असते आणि एकदा का तुम्ही या मोठ्या विद्यापीठांमध्ये पोहोचलात तर तिथे हंगर गेमसारखी परिस्थिती असते.
अ हंगर गेम्स.
हो, प्रत्येक जण दुसऱ्याला मागे टाकून पुढे जाण्याच्या प्रयत्नात असतो. मैत्री किंवा सहकार्याला तिथे फारशी जागा नसते.
आणि याचे समाजावर काय परिणाम होतात?
परिणाम खूप गंभीर आहेत. आपल्या स्रोतांमध्ये काही गोष्टी स्पष्टपणे मांडल्या आहेत. एक म्हणजे अमेरिकेत वाढलेली आर्थिक विषमता.
म्हणजे श्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी.
हो, ज्याला गिनी कोएफिशियंट म्हणतात, ती याच व्यवस्थेमुळे वाढली आहे. दुसरं म्हणजे सामाजिक गतिशीलता, म्हणजे सोशल मोबिलिटी, जवळजवळ संपली आहे. गरीब व्यक्ती मेहनत करून श्रीमंत होईल ही शक्यता खूप कमी झाली आहे.
आणि विद्यार्थ्यांवर कर्जाचा बोझा आणि मानसिक आरोग्याचे प्रश्न, हेही याचेच परिणाम आहेत का?
निश्चितच. विद्यार्थ्यांवर प्रचंड कर्ज आहे आणि तरुणांमध्ये नैराश्य आणि चिंतेचं प्रमाण खूप वाढलं आहे.
हम्म.
आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे देशाची सत्ता आणि संपत्ती काही मोजक्या आयव्ही लीग पदवीधरांच्या हातात एकवटली आहे.
म्हणजे बराक ओबामा असोत किंवा जे डी व्हॅन्स.
हो, किंवा जॉनी किम, हे सगळे यशस्वी लोक याच व्यवस्थेची उत्पादनं आहेत. त्यांच्यात प्रचंड महत्वाकांक्षा आहे, पण स्रोतानुसार त्यांच्यात स्वतःचे स्वतंत्र विचार किंवा मूल्य नाहीत. ते फक्त व्यवस्थेला काय हवं आहे तेच करतात.
मग यावर उपाय काय? ही तर एक दुष्टचक्र वाटत आहे. यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
स्रोतांनुसार खरा आणि मोठा उपाय म्हणजे या आयव्ही लीग संस्थांची मक्तेदारी संपवणे. पण हे खरं तर जवळजवळ अशक्य आहे.
का?
कारण याच संस्थांमधून शिकलेले लोक सत्तेत आहेत आणि तेही व्यवस्था कधीच बदलू देणार नाहीत.
मग वैयक्तिक पातळीवर काय करता येईल?
वैयक्तिक पातळीवर उपाय हा आहे की खऱ्या शिक्षणाचं महत्त्व ओळखणं. खरं शिक्षण म्हणजे काय, तर खुलं मन ठेवणं, नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा असणं.
आणि अपयशाला स्वीकारणं.
अगदी बरोबर. अपयशाला आपलं शिक्षक मानणं. अपयशातून शिकूनच माणूस अधिक मजबूत होतो. पण ही मेरिटोक्रेसीची व्यवस्था हे सगळं नष्ट करते.
कसं?
तिथे अपयशाला जागाच नाही. तिथे फक्त यश आणि ग्रेड्स महत्वाचे आहेत. यामुळे सर्जनशीलता आणि वास्तविक शिकण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबते.
तर या संपूर्ण चर्चेतून एक खूप मोठा विरोधाभास समोर येतोय असं मला वाटतं.
हं.
ही व्यवस्था लोकांना एकाच वेळी दोन परस्पर विरोधी भूमिका साकारायला लावते. म्हणजे प्रवेश मिळवण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला एका बाजूला खूप उत्कट आणि परोपकारी असल्याचं नाटक करावं लागतं.
आणि दुसऱ्या बाजूला आतून तुम्हाला केवळ यशाचा आणि फायद्याचा विचार करणारा अत्यंत उपयुक्ततावादी म्हणजे युटिलिटेरियन बनावं लागतं. तुम्हाला सतत विचार करावा लागतो की यामुळे मला काय फायदा होईल.
बरोबर. म्हणजे तुम्ही जे आहात ते दाखवू शकत नाही आणि जे दाखवता ते तुम्ही नसता.
आणि इथेच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा समाजातील नेते, मोठे अधिकारी आणि यशस्वी लोक अशा व्यक्तींमधून निवडले जातात जे हा विरोधाभास उत्तम प्रकारे सादर करू शकतात, तेव्हा त्या समाजाच्या मूल्यांवर आणि प्रामाणिकतेवर त्याचा काय परिणाम होत असेल?
हम्म.
ही व्यवस्था खऱ्या अर्थाने यश निर्माण करते की केवळ यशस्वी दिसणारे ॲक्टर्स किंवा कलाकार तयार करते?